श्रीहरी श्री ज्ञानेश्वर माऊली मराठी हरिपाठामध्ये आपलं स्वागत आहे. आता भगवंत अर्जुनाला योगाचे महात्म्य सांगताहेत. भगवान सांगतात, आत्मज्ञानाचे महत्त्वाचे साधन म्हणजे योग. योगामुळे मनाची अनिर्बंधता संपते, ते आवरले जाते. विषयासक्त इंद्रियांना योग विषयापासून दूर नेतो, त्यांना विषयात लिप्त होऊ देत नाही, मन स्थिर होते. अशा प्रकारे योग सामर्थ्याने माणसाला इंद्रियांवर आणि मनावर विजय प्राप्त करता येतो. म्हणून याला राजयोग म्हणतात. या योगाची आठ अंगे असल्यामुळे याला अष्टांग योग असेही म्हणतात. थोडक्यात संन्यास आणि योग एकच. ज्याला योग साधना करायची आहे त्याने विजनवासी जावे, जनसंपर्क टाळावा, ढोंगी किंवा पापी माणसाचे मनही प्रसन्न व्हावे, पवित्र व्हावे असे ते ठिकाण अतिरम्य असावे, म्हणजे त्यांच्या मनातही वैराग्य भावना उदयास येईल. यावर अर्जुनाने शंका विचारली, भगवंता, पण या योग मार्गाने साधक साधना प्रवास करत असताना फलप्राप्ती आधी वाटेतच त्यास मृत्यू आला तर मग काय? श्रीकृष्ण म्हणाले, पार्था, एक गोष्ट ध्यानात ठेव. जो सद्वर्तनी आहे, सन्मार्गाने जाणारा आहे, तो कधीही दुर्गतीला जाणार नाही. या जन्मीचे सत्कर्म पुढच्या जन्मास उपयोगी पडते हे पक्के लक्षात ठेव. दूरवरच्या प्रवासात वाटेत काही विश्रांती स्थलांवर विसावावे लागते. विसावा घेतल्यावर मागे चालून आलेले अंतर नष्ट होत नाही. त्याचप्रमाणे प्रत्येक जन्मात त्याने जितके पुण्य सद्वर्तनाने प्राप्त केले तितके त्याचे पुढील जन्माचे संचित असते. अशा प्रकारे त्याचे संचित प्रत्येक जन्मात वाढतच जाते. कधी तो धर्मनिष्ठ धनवंता घरी जन्म घेईल तर कधी त्याचा जन्म एखाद्या योग्याच्या कुळात होईल. त्यामुळे फारसा फरक पडत नाही, कारण मागील सर्व साधना समृद्धी त्याला बाळपणीच संचित स्वरूपात प्राप्त असते. मोटकी देहाकृती उमटे आणि निज ज्ञानाची पहाट फुटे, सूर्यापुढे प्रकटे प्रकाशो जैसा. तैसी दशेची वाट न पाहता, वयसेची या गाव न येता, बाळपणीच सर्वज्ञता वरी तयाते. तिये सिद्ध प्रज्ञेचे निलाभे, मनची सारस्वते दुभे, मग सकळ शास्त्रे स्वयंभे निघती मुखे. अर्जुना, प्रपंच हे विज्ञान होय. प्रपंचातच जो सत्यत्व बुद्धी धारण करतो तो विज्ञानी. ज्ञान आणि विज्ञानात फरक आहे. ज्ञान हे अनुभूतीने प्राप्त होते. येथे विचार, तर्क, बुद्धी चालत नाही. ज्ञानानुभूती ही सूर्यप्रकाशासारखी तेजस्वी असते. विज्ञान आणि अज्ञान यांचा निरास करून मूर्तिमंत ज्ञान प्रकट होते. अर्जुना, चार प्रकारचे भक्त माझी उपासना करतात. पहिला आर्तभक्त, दुःखाने कळवळून मला शरण येणारा. दुसरा मला जाणून घेण्यासाठी माझी उपासना करणारा म्हणजेच जिज्ञासू. तिसरा अर्थार्थी म्हणजेच कुण्या एका लाभाच्या इच्छेने माझे भजन करणारा. चौथ्या भक्ताला मात्र फक्त मलाच जाणून घ्यायचे असते, म्हणूनच हा सर्वश्रेष्ठ ज्ञानी भक्त होय.
तो पहिला आर्तू म्हणिजे, दुसरा जिज्ञासू बोलिजे, तिसरा अर्थार्थी जाणिजे, ज्ञानिया चौथा. जे अन्य कोणतीही अपेक्षा न करता तन मन प्राण माझ्या चरणी अर्पण करतात ते मृत झाल्यावर मीच होतात. आणि केवळ यासाठीच खऱ्या अर्थाने भक्तियोग साधना असते. अशी साधना करणारे खरे योगी. भगवंताची वाणी म्हणजे ब्रह्मवाक्यरूपी फळेच. भावसुगंध आणि भावरस त्यात ओतप्रोत भरलेला. तव इये शब्द कुपिके तळी, तोडवेची अवधानाची अंजुळी. जे नावेक अर्जुन तैवेळी मागाची होता. अर्जुन सारे ऐकून कृतार्थ होत होता. त्याने असे कधी ऐकलेच नव्हते. तो म्हणाला, भगवन, ब्रह्म म्हणजे काय? अध्यात्म कर्म म्हणजे तरी काय? भगवंत म्हणाले, जे या जगाच्या फुटक्या गळक्या आकारात भरलेले असते, जे या सच्छिद्र शरीरात असूनही झिरपत नाही, जे अत्यंत सूक्ष्म असूनही या प्रपंचाच्या झोळीतून खाली गळत नाही, तेच ब्रह्म होय. मग गगनी जेवी निर्मळे, नेणुकेची एके वेळे, उठती घन पटळे नाना वर्णे. विश्व आकारास येवो अथवा त्याचा नाश होवो, त्यामुळे जी अवस्था जन्मास येत नाही अथवा मरतही नाही तिचे नाव अध्यात्म. अखंडत्व हेच अध्यात्माचे वैशिष्ट्य. अध्यात्म ही ब्रह्माची सहजावस्था. ज्याच्यामुळे हे विश्व आकाराला आले ते कर्म. निराकार ब्रह्माच्या ठिकाणी सृष्टी निर्माण होते. आधी तर निर्विकल्प असतो. तिथेच मूळ संकल्पनाचा अंकुर फुटतो. त्यातून पृथ्वीसारखे हजारो गोल निर्माण होतात. मग हजारो जीव बीजांकुर. जन्मास येणे आणि मरणे तेही लक्षावधी योनींचे. मूळ केवळ शून्य. कोणी कर्ता नाही की कारणही नाही. कार्य मात्र सतत वाढणारे, त्याचेच नाव कर्म. आता अधिभूत जे म्हणिपे, तेही सांगो संक्षेपे, तरी होया आणि हारपे अर्भ जैसे. पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश ही पंचमहाभूते एकत्र येऊन जे साकारले जाते तेच अधिभूत. याला नामरूप असते. भूत संयोग बिघडला की ते नाश पावते. नाम आणि रूप असलेले हे शरीर अधिभूतच. इंद्रिय प्रांतात प्रमुख असलेला जो प्रकृतीने उत्पन्न केलेल्या पदार्थाचा उपभोग घेणारा जीव म्हणजेच अधिदैवत. आणि या देहाकारात शरीरबुद्धीचा लोप करणारा जो मी परमात्मा म्हणजेच अधियज्ञ. अर्जुना, तू खऱ्या अर्थाने सच्छिष्य आहेस. प्रपंच ज्ञानासह शुद्ध ज्ञान म्हणजे काय ते मी तुला सांगणार आहे. पार्था, ज्या लोकांच्या मनात सर्वोत्तम आणि अविनाशी अशा ज्ञानाविषयी श्रद्धा नाही ते संसार सुखाच्या आभासावरच खुश असतात. पाहे पादुध पवित्र आणि गोड, पासी त्वचेची या पडदा आड.
परिते अवेरुणी गोचिड अशुद्ध काय नेघती, का कमल कंदा आणि दरदुरी नांदणूक एकेची घरी. परिपरागू सवेजी भ्रमरी येरा चिखलूची उरे. ना तरी निदेवाचा परिवरी लोया रुतलिया ती सहस्त्रवरी. परी तेथ बैसोनी उपवासू करी का दरिद्रेचिये. तैसा हृदयामध्ये मी रामू असता सर्व सुखाचा आरामू, की भ्रांतासी कामू विषयावरी. पण अर्जुना, महात्म्यांची स्थिती मात्र निराळी असते. ते मला खरोखर जाणतात आणि अनन्य भावाने माझी भक्ती करतात. माझ्या कीर्तनात ते स्वतः रंगतात आणि इतरांनाही डोलायला लावतात. विविध शाखा, वृक्ष एक, अवयव वेगळे वे अवयव वेगवेगळे, देह एक, विश्वात भिन्न भिन्नत्व, ज्ञान अभिन्न. या अनेकविध तत्वांमध्ये परमात्मा एकच असून तो अभिन्न आहे, हे ते मनोमन जाणतात. ना तरी जे दवाची ठाई देखती का जे जे काही, ते मी वाचुनी नाही ऐसाची बोधू. पाहे पा बुडबुडा जेऊता जाये, तेउते जळची एकतया आहे. मग विरे अथवा राहे तरी जळाची माची. या जगताचा माता पिता सुहृद सखा मीच आहे, निवासस्थानही मीच आहे. माझ्याशिवाय रिता ठाव अखिल ब्रह्मांडात आढळणार नाही. पण या मूढ जीवांना मात्र बाकी सर्व दिसते, मीच तेवढा दिसत नाही. इतर देवदेवतांची उपासना करतात, पण ते मला ओळखत नाहीत. खरे तर एका अर्थी ती माझीच उपासना असते, पण होते असे की वृक्षाच्या मुळांना पाणी घालण्याऐवजी फांद्यांनाच पाणी घातले जाते. जे माझे अनन्य भक्त आहेत, जे डोळ्यांनी मलाच पाहतात, कानांनी माझेच नामसंकीर्तन ऐकतात, वैखरीने मलाच गातात, जे मलाच नमस्कार करतात, ज्यांच्या ठाई मीच असतो, त्यांनी मलाच सर्वस्व समर्पित केल्याने ते माझ्या सायुज्यास प्राप्त होतात. म्हणूनच अर्जुना, तूही अनासक्त होऊन तुझी कर्मे मला अर्पण कर. ज्यांच्या अंतरात माझ्याविषयी प्रेम श्रद्धा असेल त्यांना माझ्या भक्तीचे महाद्वार मोकळे आहे. येथे उच्च नीच भेद नाही. दुराचरणी व्यक्तीही माझ्या भक्तीने उद्धारले गेले आहेत. संपत्ती, संतती, विद्वत्ता आहे, पण ईशभक्ती नाही तर सर्व व्यर्थ आहे. म्हणून हे अर्जुना, तू माझा भक्त हो, म्हणजे तू मलाच प्राप्त होशील. पार्था, तसे माझे स्वरूप समजायला कठीणच. महर्षींचे ज्ञानही मला ओळखू शकत नाही. पण जे प्रवृत्तीचे वाट सोडून इंद्रियांना जिंकतात, देहभावाच्या पलीकडे जातात, ते आत्मप्रकाशाने माझे स्वरूप बघतात. जे भक्तियोगाने माझ्याशी एकरूप होतात त्यांना सर्वत्र परमात्म साक्षात्कार होतो. या साक्षात्कारापुढे ते जगणे मरणेही विसरतात. असे ज्ञानी भक्त परस्परांना भेटतात, त्यांचा संवाद होतो तो केवळ आत्मबोधाचाच. अशा भक्तांना मी काही द्यावे आणि त्यांनी घ्यावे असे नसतेच मुळी. भक्तांना माझी आवडी आणि मला भक्तांची आवडी.
या प्रेमसुखात काळाची दृष्टी पडू नये यासाठी जपण्याचे काम माझे. भगवंताला अर्जुनाने विचारले, देवा, हे सारे त्रिभुवन तू तुझ्या दिव्य विभूतींनी व्यापले आहेस. त्या विभूती मला सांग, मग तुझे चिंतन करणे मला सुलभ होईल. भगवंत म्हणाले, माझ्या विभूती अनंत आहेत, त्यातील काही मी सांगतो, ऐक. आदित्यांत मी विष्णू, नक्षत्रात मी चंद्र, वेदांमध्ये मी सामवेद, इंद्रियांमध्ये मी मन, पर्वतांमध्ये मी मेरू, महर्षींमध्ये मी भृगु, सिद्धांमध्ये मी कपिलमुनी, विद्यांमध्ये मी अध्यात्मविद्या, वृष्णीमध्ये मी वासुदेव, पांडवांमध्ये मी अर्जुन. या काही उदाहरणांवरून तुला समजले असेल. विभूती ओळखण्याची एक खूण तुला सांगून ठेवतो. जेथ जेथ संपत्ती आणि दया दोन्ही वसती आलिया असती ठाया, तेथे जाण धनंजया विभूती माझी. विभूती योग ऐकल्यावर अर्जुनाच्या मनात एक उतावळी इच्छा निर्माण झाली. तो म्हणाला, भगवन, जगाच्या कणाकणात आपणच व्यापून राहिलेले आहात. ज्याच्या संकल्पाने ही जीवसृष्टी निर्माण होते आणि लय पावते, ज्याला उपनिषदे गौरवतात, जो देवकार्यासाठी द्विभुज चतुर्भुज रूपे घेऊन येतो, भगवंता, ते तुझे मूळ रूप अगाध असे विश्वरूप दाखवावेस अशी माझी मनस्वी इच्छा आहे. भगवंतांनी स्मित करून सकारात्मक मान हलवली. अर्जुनासमोर आपले विश्वरूप प्रकट केले. अनंत रूपांचे विश्वरूप, काही स्थूल तर काही कृश, काही लांब तर काही आखूड, काही रक्तवर्णी तर काही पिंगट, काही सशस्त्र तर काही शस्त्रहीन, काही सौम्य तर काही क्रूर, नाना वर्णांची नाना आकारांची रूपे. प्रथम भयचकित झालेला अर्जुन आता स्थिरावला. तो त्याच्या चरणापासून मुकुटापर्यंत निरीक्षण करू लागला. कमलासारखे सुंदर तेजस्वी नेत्र, प्रभेचा झळाळ, दिव्य तेज, सुंदर लेणी, शृंगार विजेच्या लोळांसारखे असंख्य भुजदंड, प्रत्येक करात लखलखीत शस्त्रे. सारे बघताना अर्जुनाची त्रेधा तिरपेट उडाली. तो चमत्कारांच्या महार्णवात कोसळला. कल्पांत समयी बाराही आदित्यांनी एकत्र यावे, त्यात विद्युलता मिसळाव्यात, त्यात प्रलयाग्नीची सामग्री पडावी, महातेजांचा दशकही त्यातच मिळून जावा. इतके सगळे झाल्यावर जो एक महाप्रकाश भडकेल तोही या विश्वरूप तेजापुढे फिका ठरेल. हा तेजोमय प्रकाश पाहता पाहता अर्जुन त्याच्याशी एकरूप झाला. त्याने आपले हात जोडले, मस्तक नम्र केले, देवाला प्रार्थना केली, भगवंता, तुझ्या या विश्वरूप दर्शनाने मी धन्य झालो. या रूपास ना आदी ना अंत, याची दीप्ती सर्वत्रच व्यापलेली. अंतराळ आणि पृथ्वी यामधील अंतरही तूच व्यापले आहेस. भीष्म द्रोणांसह सारे कौरव तुझ्या पसरलेल्या कराल मुखात शिरून रगडले जातात. अखिल ब्रह्मांडाचा एकच ग्रास करण्यासाठी तू आपल्या अनंत जिव्हा चाटीत आहेस. असा उग्र रूपधारी तू कोण आहेस ते सांग, माझ्यावर प्रसन्न हो. विश्वरूप धारण केलेले भगवंत म्हणाले, अर्जुना, मी साक्षात काल आहे. सर्व लोकांचा संहार करण्यासाठी मी वाढलो आहे. तुझ्या साऱ्या शत्रूंचा नाश मी आधीच केला आहे. हे तुला जे सारे कौरव दिसत आहेत ना, ती निव्वळ प्राणहीन प्रेते आहेत. तू तुझ्या शरसंधानाने ती आडवी कर, यशस्वी हो, निमित्त मात्र हो.
मग अर्जुन म्हणाला, देवा, तू मला तुझ्या केशव रूपातच भावतोस, त्याच रूपात तू परत ये. विश्वरूप पाहून मी कृतार्थ झालो, पण आता ते आवरून आपण मूळ केशव रूपात यावे. भगवंत हसून म्हणाले, आता करू तुझी या सारिखे, ऐसे म्हणितले विश्वतो मुखे, तरी मागील रूप सुखे न्याहाळी पातू. अर्जुन विचारतो, भगवंता, आकार असलेले साध्या डोळ्यांना दिसणारे तुझे सगुण कृष्णरूप आणि निर्गुण निराकार असे तुझे विश्वरूप, मला प्रश्न असा पडतो की सगुण साकाराची उपासना करणारे भक्त आणि निर्गुण निराकाराची उपासना करणारे ज्ञानी किंवा योगी यांच्यापैकी योगवित्तम म्हणजेच तुझा अधिक जवळचा किंवा आवडता कोण? भगवंत म्हणतात, उपासनेचे मार्ग भिन्न खरे, पण दोन्ही मार्गांमधील भक्त मला सारखेच, कारण ते मजकडे म्हणजे एकाच ध्येयाकडे येत असतात. अन्योन्य भक्ती मात्र महत्त्वाची. अभ्यास म्हणजेच एकाग्र होऊन सतत माझ्या स्मरणाने ज्ञान होते. ज्ञानामुळे ध्यान सोपे होते. ध्यानमग्न झाल्यावर इतर सारी कर्मे आपोआप दूर जातात. फलत्याग आपोआप घडतो. त्यागामुळे शांती प्राप्त होते आणि शांतीने परिपूर्ण अशा माझ्या भक्ताचा स्वभाव कसा होतो? जो सर्व भूतांचा ठाई, द्वेषाते नेनेची कही, आप परू नाही चैतन्या जैसा, उत्तमा ते धरिजे अधम तरी अवैरिजे, हे काहीच नेनिजे वसुधा जेवी. ज्याप्रमाणे पाऊस पडो ना पडो सागर भरलेलाच असतो, त्याचप्रमाणे यांना काही मिळो वा ना मिळो हे सदैव संतुष्ट असतात. सदैव भजनशील असल्यामुळे त्यांना मित्रशत्रू सारखेच असतात, मानापमान सारखेच असतात. निंदास्तुतीचा त्यांच्यावर परिणाम होत नाही. आल्या गेल्यांचा त्यांना शोक होत नाही. सारे जगच त्यांचे घर होते. हे विश्वची माझे घर, ऐसी मती जयाची स्थिर, किंबहुना चराचर आपण जाहला. असा भक्त मला अतिप्रिय आहे. त्याला मी माझ्या मस्तकावरील मुकुटच मानतो. त्याची टाच माझ्या अंतरी असते. त्याच्या सद्गुणांची लेणी माझ्या वाणीस घालून त्यांच्या कीर्तीची श्रवणाभूती मी घेतो. आता भगवंत अर्जुनाला क्षेत्र क्षेत्रज्ञाविषयी सांगताहेत. पार्था, हा देह म्हणजे क्षेत्र, क्षेत्रज्ञ म्हणजेच जीवात्मा. देह आणि जीवात्म्याविषयीचे ज्ञान, थोडक्यात त्यांच्या परस्पर संबंधांविषयीची जाण म्हणजेच ज्ञान. ज्ञानी व्यक्तीचे मन ऋजू असते, स्वभाव सरळ असतो. मिंधेपणा, संदेह, हीनता अशा गोष्टी नसतातच. ज्ञानी अंतर्बाह्य निर्मळ शुचिर्भूत असतो. तो स्थिर वृत्ती असतो. देह तरी वरी चिलीकडे, आपुलिया परी हिंडे, परी बैसका न मोडे मानसींची, जात या ब्रासवे जैसे आकाश न धावे, भ्रमरा चक्री न भावे ध्रुव जैसा. तैसा चळण वळणात्मकी असोनिये पांच भौतिकी भूतोर्मी एकी चळी जेना. तो देहांत एखाद्या बिऱ्हाड करूसारखा असतो. अहंकाररहित विरक्त असतो. अर्जुना, हे ज्ञानच ज्ञेयाची गाठ घालून देते. या ज्ञेयाबद्दल अस्ति नास्ति म्हणजेच आहे नाही असे दोन्ही प्रकारे बोलता येत नाही. नाही म्हणावे तर विश्वाकाराने प्रतीत होते. विश्वालाच ज्ञेय म्हणावे तर सारीच माया. त्या ठिकाणी रूप वर्ण व्यक्ती नाही. दृष्टेपणा आणि दृश्यत्वही नाही. हे सर्वत्र सर्वाकाराने भरलेले आहे. एकच ब्रह्म मी तुला क्षेत्र, क्षेत्रज्ञ, ज्ञान, ज्ञेय असे चार भागात सांगितले. पण पार्था, तुझे समाधान झालेले दिसत नाही. चारांऐवजी दोन भाग करू. एक पुरुष, दुसरी प्रकृती. ही अनादी जोडी आहे. प्रकृती सदैव पुरुषास धरून आहे. प्रकृती त्रिगुणमूर्ती आहे. ती नित्य नवी असून जडाला माजवणारी भ्रमाचे महाद्वीप आहे. आकार हिनेच केले असून ही कामाची मांडवी आहे. कला विद्या हिनेच निर्मिल्या. इच्छा, ज्ञान, क्रिया ही अपत्ये तिचीच. हिनेच अनावर परब्रह्माला वेटोळे घातले. शून्यात घर बांधून संसार थाटला. अविकृताला विकृत केले. सकल शून्याचा निष्कर्षू असे परतत्व पुरुष दशेस आणले. सत्व, रज, तम हे प्रकृतीचे तीन गुण आहेत. सत्वगुण हा विकाररहित असून निर्मळ आहे. रजोगुण हा इच्छा आणि आसक्तीपासून निर्माण झाला आहे. कर्म आणि फलेच्छा यांनी तो जीवात्म्यास बांधून टाकतो. तमगुण देहाभिमानी पुरुषांना मोहात टाकतो. हा अज्ञानापासून निर्माण झाला आहे. हा जीवात्म्याला प्रमाद, आळस व झोप यांनी बांधून टाकतो. अर्जुना, हा संसार, हे जग एक दृश्याभास आहे. संसार हा एक मोठा वृक्ष आहे. यावर कुऱ्हाड चालत नाही, त्याला आग लागत नाही. खावे म्हटले तर या वृक्षाला फळ नाही, हुंगावे म्हटले तर याला फूलही नाही. या अश्वत्थ वृक्षाचे मुळे वर आणि फांद्या खाली आहेत, म्हणून याला ऊर्ध्वमूल म्हणतात. ऊर्ध्व याचा अर्थ जे परब्रह्मात आहे ते. ज्ञातर्णेया विहीन नुसंधेची जे ज्ञान, सुखा भरले गगन गाळीव जे. जे कार्य ना कारण जया दुजे ना एकपण, आपणया जे जाण आपणची. ऐसे वस्तू जे साचे ते ऊर्ध्वगा यया तरुचे, तेथ आट घेणे मुळाचे ते ऐसे असे. ज्ञाता आणि ज्ञेय यांच्याविषयी जे निव्वळ ज्ञान परब्रह्म तेच या संसार वृक्षाचे मूळ होय. या मुळाचे अंकुर, फांद्या, विस्तार म्हणजेच माया. या संसार वृक्षाची उत्पत्ती आणि त्याचा लय द्रुतगतीने होतो. हे सारे चक्र इतक्या वेगात फिरत असते की लोकांना त्याचा तर्क करता येत नाही. एकामागून एक किती जीव जन्मास आले आणि किती मेले याची गणती करता येणेच अशक्य. हा संसार वृक्षू तैसा मोडतू मांडतू सहसा, न देखोनी लोकू पैसा अवयव मानी.
भगवद्धाम मात्र पुनरावृत्तिविरहित आहे. या धामात प्रवेश करण्यासाठी हा संसार अश्वत्थ वृक्ष उन्मळून टाकायला हवा. भववृक्षाचे छेदन करून जे अभिमानरहित, मोहरहित होतात, मी किंवा देहवृत्ती संपते, ज्यांच्या ठाईचे द्वैत संपून जाते, सुखदुःखे ज्यांच्यावर परिणाम करू शकत नाहीत, असे लोक खऱ्या अर्थाने निजधामी जातात. जन्ममरणाची पुनरावृत्ती ते करत नाहीत. पंचमहाभूतांनी घडवलेले, त्रिगुणांनी व्यापलेले, नामरूपात अडकलेले, लहान अथवा थोर, चर अथवा स्थिर असे हे जग आपल्या वसतिस्थान आहे. या ठिकाणी विविध आकारात जे चैतन्य आहे त्याला क्षरपुरुष म्हणजेच जीव असे म्हणतात. एकीकडे दृश्याभास तर दुसरीकडे विशुद्ध ब्रह्म आणि या दोन्हींच्या संधीत असणारा मायोपाधिक ईश्वर म्हणजेच अक्षरपुरुष. क्षरपुरुष आणि अक्षरपुरुष या दोन्हींपेक्षा वेगळा तो उत्तम पुरुष. या दोन्ही लोकात प्रवेश करून तो सर्वांचे धारणपोषण करतो, त्यालाच अविनाशी परमात्मा म्हणतात. आणि तो मी नश्वर जडाहून आणि अविनाशी आत्म्याहून वेगळा आहे. म्हणूनच तिन्ही लोकांत व वेदांत मी पुरुषोत्तम म्हणून ज्ञात आहे. जो खरा ज्ञानी आहे तो मला म्हणजे वासुदेव परमेश्वरालाच भजतो. आपल्याला स्वर्ग लाभावा म्हणून केली जाणारी कर्मे काम्यकर्मे होत. या ठिकाणी स्वर्गाची का असेना कामना आहेच. आणि पार्था, ऋण जसे फेडावेच लागते तसा काम्यकर्माचा फलभोग घ्यावाच लागतो. म्हणून मूलतः त्यांना स्पर्श करू नये. नित्यनैमित्तिक कर्मे मात्र यथाविधी आचरावी आणि फलाशा ठेवू नये. ज्ञानी पुरुष नित्यकर्मे तत्परतेने मनापासून करतो आणि मुख्य म्हणजे निरपेक्ष वृत्तीने करतो. थोडक्यात काम्यकर्मांचा स्वरूपतः त्याग म्हणजेच संन्यास. लौकिक फुलांपेक्षा भगवंताला अशी कर्मफुले आवडतात. तया सर्वात्मका ईश्वरा स्वकर्म कुसुमांची वेरा पूजा केली होय अपारा तोषा लागी म्हणून तिये पूजे रिझलेनी आत्मराजे. वैराग्य सिद्धी देईजे पसाय तया जिये वैराग्य जैसे ईश्वराचे नि वेधवशे हे सर्वही नावडे जैसे वात होय. म्हणून मोक्ष लाभा लागी जो वृत्ते वाहतसे अंगी तेने स्वधर्मु आस्था चांगी अनुष्ठावा. अर्जुना, अहंकार आणि कामक्रोधादी षड्रिपूंचा त्याग करून जो निर्भय होतो त्याला ब्रह्मभाव योग्यता प्राप्त होते. त्यांच्यात माझ्यात अंतरच उरत नाही. म्हणूनच हे अर्जुना, तू माझ्या स्वरूपात सर्व कर्मांचा संन्यास कर. जे कर्म तुझ्यासमोर उभे आहे ते कर्म करून त्याचे फळ मला अर्पण कर. या विचारपूर्वक केलेल्या फलत्यागाने तुझे निर्मल रूप तुला माझ्याच रूपात दिसेल. त्याच आत्मस्वरूपात तू आपली मती स्थिर कर. एवढे बोलून त्या सावळ्या श्रीहरीने अर्जुनाला दृढ आलिंगन दिले. अर्जुन केवळ धन्य कृतार्थच झाला नाही, तर त्याच्या मनातील विषाद पार निघून गेला. लख ज्ञान प्रकाशाचे तेज त्याने अनुभवले. तो म्हणाला, गुंतलो होतो अर्जुनपणे, तो मुक्त झालो तुझेपणे. आता पुसणे सांगणे दोन्ही नाही. मी तुझे ने प्रसादे लाधले नी आत्मबोधे. मोहाचे तया कांदे नेदीच उरो.
जे मज तुम्हा आड होते भेदांचे कवाड, ते फेडोनी केले गोड सेवा सुख. तरी आता तुझी आज्ञा सकळ देवाधिदेव राज्ञा, करीन देई अनुज्ञा भलती ये विशी. अशा प्रकारे गीतेचा मराठी भावार्थ सांगून झाला. ज्ञानदेव कार्यपूर्तीने धन्य झाले. वाणी काही क्षण निशब्द झाली. हात आपोआप सद्गुरूंना जोडले गेले. मनचक्षूंसमोर मातापिता उभे राहिले. नेत्रांमधून अश्रूंची गंगा वाहू लागली. भाव ओसरल्यावर ज्ञानदेव म्हणाले, गीता हे भगवंताचे चिरंतन वाङ्मय आहे. ते मातृभाषेत आणणे हे कोण धाडस? खरोखर माझ्या शक्तीच्या पलीकडचे. पण मी जगद्गुरू व्यासांचे बोट धरून प्रवास सुरू केला. वाटेत श्रीमद शंकराचार्यांनी पण मार्गदर्शन केले आणि हे सारे घडले ते माझ्या सद्गुरूंच्या कृपाप्रसादाने. या ग्रंथरूपात तुम्हा संतांच्या चरणासी आलो आहे. हा ग्रंथ संपन्न झाला. मला सारे सारे लाभले. आता या ग्रंथाच्या अखेरीस तुम्हा संतांना आणि विश्वात्मक देवाला एकच विनंती आहे, पसायदान. आता विश्वात्मके देवे येणे वाग्यज्ञे तोषावे, तोषोनी मज द्यावे पसायदान हे. जे खळाची व्यंकटी सांडो, तया सत्कर्मी रती वाढो, ता परस्परे पडो मैत्र जीवांचे. दुरितांचे तिमिर जाओ, विश्व सद्धर्म सूर्य पाहो, जो जे वांछिल तो ते लाहो प्राणी जात. वर्षत सकळ मंगळी, ईश्वरनिष्ठांची मांडियाळी, अनवरत भूमंडळी भेटतू या भूता. चला कल्पतरूंचे अरव, चेतना चिंतामणींचे गाव, बोलते जे अर्णव पियुषाचे. चंद्रमे जे अलांछन, मार्तंड जे तापहीन, ते सर्वाही सदा सज्जन सोयरे होतू. किंबहुना सर्व सुखी, पूर्ण होनी तिन्ही लोकी, भजी जो आदि पुरुखी अखंडित. आणि ग्रंथोपजीविये विशेषी लोकीये, दृष्टादृष्ट विजये ओवावे जी. म्हणे श्री विश्वेश्वराओ, हा होईल दान पसाओ, येणे वरे ज्ञानदेवो सुखिया झाला. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर प्लीज लाईक शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच पारायणपर व्हिडिओज तुम्हाला मिळत राहतील. धन्यवाद.